आता आपण आलेलो आहोत लोहार गल्लीमध्ये. लोहार गल्लीमध्ये एक गणपती मंडळ आहे, ज्या गणपती मंडळामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन हे दरवर्षी दिसत असतं. या ठिकाणी जे मुस्लिम बांधव असतात ते प्रत्येक हिंदू सणाच्या मिरवणुकीच्या वेळेस सरबत असू देत, नाश्ता असू देत, याचीही मदत करत असतात आणि सगळ्या हिंदू बांधवांच्या सणामध्ये ते सुद्धा सहभागी होत असतात. तर त्यांच्यातीलच काही बांधव आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत बोलूया. <clears throat> दादा, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा में कैसा लगता है?
सर, ये है ना, हम 35 साल से मना रहे हैं यहाँ पे लोहार गली में. हम सब मिलजुल के इसको मित्र मंडल के साथ में काम करते हैं और एकता के प्रतीक के हिसाब से हम ये काम करते हैं और इंशाअल्लाह आगे भी करते रहेंगे.
मागील 35 वर्षापासून हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन देणारं हे मंडळ आहे. आपल्यासोबत आहेत DYSP Sunilji Gosavi sir, ज्यांनी शिरपूर शहराला शिस्तीचा धडा अल्पावधीतच शिकवला. सर, यंदाचा गणेशोत्सव जर पाहिला तर काही गणेश मूर्त्यांची उंची ही खूप मोठी आहे. काही गणेश मूर्त्या मुंबईहून मागवल्या गेल्यात, जवळजवळ 122 फूट 26 अशी मूर्ती आहे आणि आता पाचव्या दिवसाचं विसर्जन झालेलं आहे. पुढच्या मोठ्या मंडळांच्या विसर्जनासाठी आपण काय सांगाल?
मोठ्या मंडळांना मी या गणेशोत्सवाच्या निमित्ताने हेच सांगू इच्छितो, गणपतीची मूर्ती मोठी आणण्यापेक्षा आपले मन मोठे ठेवा. मन मोठं ठेवलं तर सगळं काही होतं. गणपतीच्या मोठ्या मूर्तीमुळे बऱ्याच ठिकाणी मिरवणुकीमध्ये वायरिंग, झाडं किंवा इतर जे अडचणी असतात त्या अडचणींना सामोरं जावं लागतं आणि त्या अडचणींना सामोरं गेल्यामुळे मिरवणूकसुद्धा लेट होते. तर मी या आजच्या गणपती उत्सवानिमित्त हेच सांगू इच्छितो की गणपतीची मूर्तीची उंची कमी ठेवा आणि मनाची उंची वाढवा, हेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
मनाची उंची वाढवून गणरायाच्या चरणी लीन व्हा असं या ठिकाणी साहेब सांगतायत. सर, आपल्या माझ्या चॅनलनं आणि शिरपूर शहर पोलीस ठाण्याने मिळून एक सर्वे आम्ही ठेवलेला आहे. दरवर्षीप्रमाणे शहरातल्या उत्कृष्ट गणेश मंडळांबद्दल तो सर्वे असणार आहे. आपण 1 ते 4 नंबर काढणार आहोत, त्याच्यात 1, 2, 3 नंबर आणि एक उत्तेजनार्थ बक्षीस देणार आहोत. त्याबद्दल शिरपूरकर.
मी आपल्या चॅनलतर्फे जो उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल आपल्याला पहिल्यांदा धन्यवाद देतो आणि शिरपूरवासियांना आवाहन करू इच्छितो की आपणही गणपतीच्या सजावट बघून जास्तीत जास्त संख्येने आपण चांगल्या गणपती, चांगले आरास, चांगलं डेकोरेशन, चांगलं जे काही कार्यक्रम असतील त्यामध्ये सहभागी होऊन आपणही 1, 2, 3, 4 अशा गणपती निवडलेले आहेत त्यांना आपण भरघोस मतांनी मतदान करायचं आहे आणि चांगला गणपती निवडण्यासाठी आपण मदत कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
Thank you sir. तर हे वैशिष्ट्यपूर्ण गणेश मंडळ, ज्या गणेश मंडळामध्ये मागील 35 वर्षांपासून हे हिंदू मुस्लिम बांधव गणपती हे बसवत असतात आणि गणपतीचं विसर्जनही तेवढ्याच थाटामाठात करीत असतात. आता आपण आलेलो आहोत निमझरी नाक्यावर, ज्या ठिकाणी स्वयंभू गणेशांचं मंदिर आहे, सिद्धिविनायक मंदिर, जो एकेकाळी गणपती बाप्पाचं पाषाणी रूप बाहेर पडलं आणि त्याला मंदिराचं हे रूप दिलं गेलं सिद्धिविनायक मंदिर म्हणून. त्या मंदिराच्या गणेशाच्या आरासाकडे आपण आता आलेलो आहोत. तर त्यांचा आरास यावर्षी आहे मा वैष्णोदेवीचे प्रवेशद्वार. या ठिकाणी मा वैष्णोदेवीची गुफा त्यांनी देखावा सादर केलेला आहे. तर चला बघूया नेमका त्यांचा देखावा कसा आहे तो. चला तर सुरुवातीला आपण गुफेमध्ये आहोत. ही गुफा बघत आहोत. गुफेमध्ये नॅचरल अंधार आणि मशाल पेटतायत असं दाखवण्याचा मंडळाचा प्रयत्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी गुफा आहे, गुफेमधून आपला प्रवास हा सुरू आहे. हा लाईट आहे म्हणून तुम्हाला वाटतंय की इथे खूप लाईट आहे. दादा थोडा लाईट बंद करा म्हणजे आपल्या लक्षात येईल की नेमकं इथे काय चाललंय. इथे हे ॲक्च्युली इथलं हे दृश्य आहे, हे दृश्य गुफेतलं आहे जे तुम्ही आता बघू शकतात. वैष्णोदेवीला जाताना गुफेमध्ये <clears throat> जी परिस्थिती बघावयास मिळते तेच आता या ठिकाणी दृश्य साकारलं आहे. उत्कृष्ट असा प्रयत्न आहे. लाईट्स पूर्ण बंद आहेत. जरा लाईट चालू करा, आपण पुढे येऊया. हां, इथे लाईट सुरू केलेत आणि इथे नॅचरल हा वर्ड त्यांनी या त्यांच्या डेकोरेशनमध्ये समाविष्ट केलेला आहे. छानसा हा प्रयत्न. भाविकांची गर्दी, ज्या वैष्णो मातेला जात असताना आपल्याला बाणगंगा उगमस्थान लागतं, ज्या गोमुखातून पाणी निघतं ते आपल्याला या ठिकाणी दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न. चला, हीच गुफा परत टर्न बाय टर्न चाललो आहे आपण. तर आता आपण आलो आईच्या दर्शनापर्यंत. एक छानसा प्रयत्न या ठिकाणी सिद्धिविनायक गणेश मित्र मंडळ निमझरी नाका यांचा. भाविकांची गर्दी आहे.
आज बाप्पांचा पाचवा दिवस, भाविकांची गर्दी या ठिकाणी आपण बघू शकतो. एक छानसं प्रयत्न बाप्पांच्या आरासामधला माता वैष्णोदेवीचा देखावा दाखविण्याचा. या ठिकाणी आईचा देखावा आपण बघतो आहोत. या ठिकाणी हुबेहूब देखावा दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न. सिद्धिविनायक गणेश मित्र मंडळ निमझरी नाका यांनी हा आईचा देखावा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर देखण्याजोगा देखावा आहे. आपणही जर गणपती पाहण्यासाठी निघाला असाल तर नक्कीच या सिद्धिविनायक गणेश मित्र मंडळ निमझरी नाका या ठिकाणी गणेश बाप्पांच्या या मंदिराला, जे स्वयंभू मंदिर आहे, आणि ह्या बाप्पांच्या आरासाला भेट नक्कीच द्या.
जो अरे प्रेम से बोलो बोलो शेरों वाली माता की बोल.
जय माताजी की जय. आपण आहोत सिद्धिविनायक कॉलनीतल्या ह्याच बाप्पांच्या दरबारात, जे बाप्पा स्वयंभू आहेत आणि त्यांचं एक मोठं मंदिर एका ट्रस्टनं स्थापित केलेलं आहे. ट्रस्टचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया नेमकं मंदिराचा इतिहास काय.
मंदिर गेल्या सुमारे 25 वर्षापासून, म्हणजे 40 वर्षाची परंपरा आहे, पण 25 वर्षापासून आम्ही त्याची प्राणप्रतिष्ठा करून या आजच्या घडीला नावारूपाला आणलेलं आहे. मी या मंदिराचा अगदी म्हणजे संस्थापक अध्यक्ष आहे. माझं नाव श्री प्रमोद वसंतराव कलाल, राहणार शिरपूर. आणखी विविध उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, वार्षिक उत्सव आमच्याकडे गणपती उत्सवा व्यतिरिक्त नवरात्र उत्सव, दहीहंडी कार्यक्रम, होळी, अनेक सण साजरे आपण आमच्या मंदिरातर्फे होत असतात.
मंडळाचे अध्यक्ष आपल्यासोबत होते. तर विविध धार्मिक सण, हिंदू सण या ठिकाणी घेतले जातात आणि आजपासून भागवत कथेला सुद्धा यांचा प्रारंभ झालेला आहे. तर आपणास जर भागवत कथेचा स्वाद घ्यायचा असेल तर आपण नक्कीच या स्थळाला भेट द्या. आता आपण आहोत निमझरी नाक्यावर सिद्धिविनायक गणेश मित्र मंडळाजवळ. तर आपल्यासोबत आहेत धीरज भाऊ. धीरज भाऊ, या वर्षीचा तुमचा देखावा छान होता. नेमका हा देखावा आणि ह्या ठिकाणी जे बाप्पा विराजित झाले त्यांच्याबद्दल काय सांगा?
तसं तर सिद्धिविनायक मित्रमंडळ हा सिद्धिविनायक गणेश यांची स्थापना झाली होती. स्थापना अशी झाली होती की स्वयंभू या ठिकाणी गणेश विराजमान झाले आणि त्याला आम्ही पाया देऊन एक भव्य मंदिर उभारलं आणि त्याच्या पाठीमागं मुलं, मित्र, परिवार असा सगळा जुळत गेला आणि एक मित्रमंडळ तयार झालं. त्यालाही नाव आम्ही सिद्धिविनायक मित्रमंडळही दिलं आहे. 1996 तर आज 2025 झाले. या कालखंडामध्ये आम्हाला 30 वर्ष कंप्लीट झाले. तर दरवर्षाप्रमाणे आम्ही नेहमी देखावा साजरा करत असतो. आज यावर्षी आम्ही वैष्णव माताचं, मा वैष्णोदेवी यांचं गुफेचं एक सुंदर देखावा साजरा केला आहे. या माध्यमाने आम्ही सर्व मित्रमंडळांना एकच आव्हान करू इच्छितो की आपण महात्मा फुले यांचा आदर्श घेऊन जर एकत्र आलो तर लोकांना या माध्यमाने आपण वेगवेगळे संदेश देऊ शकतो. एकीचं बळ हे शक्तिशाली असतं, शक्तीचं प्रतीक असतं आणि हे आमचं मित्रमंडळ नेहमी त्यांच्या कार्यामध्ये दाखवत असतं. आता ही गुफा कोणी एका व्यक्तीने नाही तयार केली, हे सगळं मित्रमंडळाचा त्याला हातभार लागलेला आहे. असं एक व्यक्ती आणला आहे की त्याला काहीतरी पैसे देऊन आपण ती गुफा उभारली असं नाही. प्रत्येकाने सिमेंट, माती, जे जे काही त्यांच्या हातात श्रमदानातून आम्ही गुफा साकारली. आणि त्यातल्या त्यात मी असं विनंती करतो की इको फ्रेंडली जर गणपती यापुढे आम्हाला करता आला तर आम्ही त्या मार्गाला वळणार आहोत. तुमच्या आशीर्वादाने किंवा जनतेच्या आशीर्वादाने जर आम्हाला त्याबद्दल काहीतरी चांगला युक्ती सुचली तर आम्ही इको फ्रेंडली गणपतीच्या कडे वळणार आहोत.
तर आपण सिद्धिविनायक गणेश मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांशी बोलत होतो. महात्मा फुलेंचे विचार आपण मनी ठेवून असेच एकत्रित येत गेलो तर आपल्याला कोणीच केव्हाही कधीही हरवू शकत नाही. एक उत्कृष्ट असा संदेश त्यांनी दिला आणि त्यांनी स्वतः सगळ्या कार्यकर्त्यांनी श्रमदानातून ही माता वैष्णोदेवीची गुफा तयार केलेली आहे. तर आपण नक्कीच या आरासाला भेट द्या. नमस्कार प्रेक्षक हो, दरवर्षीप्रमाणे यंदाही Majha Khandesh News चॅनलनं एक सर्वेक्षण सर्वे हा सुरू केलेला आहे, ज्यामध्ये शिरपूर शहरातील प्रथम 3 उत्कृष्ट मंडळांसाठी बक्षीस दिले जाणार आहे. तर एक बक्षीस हे विशेष मंडळासाठी दिले जाणार आहे. तर आपणासाठी ह्या लिंक येणार आहेत, त्याच्यामध्ये 4 गणपतींची नावं या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. त्याच्यामध्ये प्रथम नाव दिसेल ते सिद्धिविनायक गणेश मित्र मंडळाचा वैष्णो मातेचा देखावा. दुसरं नाव दिसणार आहे करवंद नाका गणेश भाऊ मित्र मंडळांचे वटसावित्री पौर्णिमेचा देखावा, तिसरं नाव असणार आहे खाटूश्यामजी महाराज यांचा देखावा आणि चौथं नाव असणार आहे बाजीप्रभू देशपांडे पावनखिंडीचं. तर या चौघींमधून तुम्हाला उत्कृष्ट वाटणाऱ्या गणेश मंडळांसाठी आपल्याला मतदान करायचं आहे आणि ज्या उत्कृष्ट मंडळाला जास्तीत जास्त हे मतदान होणार आहे त्याप्रमाणे 1, 2, 3, 4 हे क्रमांक काढले जाणार आहेत. तरी मागच्या वर्षीप्रमाणेच आपण सर्वांनी ह्या मंडळांसाठी उत्कृष्ट असा सहभाग नोंदवायचा आहे आणि लिंक आपल्यापर्यंत आल्यानंतर आपल्या प्रियजनांपर्यंतही पाठवायची आहे. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार प्रेक्षक हो, आपण आता आलेलो आहोत शिरपूर शहरातील वरवाडे भागामध्ये. या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले युवा मंचच्या वतीनं गणरायांची स्थापना झालेली आहे. या ठिकाणी प्रथमतः प्रवेशद्वारावर जर पाहिलं तर आओ झुककर करे सलाम उन्हें जिनके हिस्से में ये मुकाम आता है, कितना खुशनसीब है वो खून जो देश के काम आता है. वाघाडी येथील मनोज माळी हे मागच्या वर्षी शहीद झाले, त्यांच्या प्रतिकृतीला प्रथमतः या ठिकाणी त्यांनी अभिवादन केलेलं आहे. आणि यांचा आरास जर म्हटला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवरायांच्या मावळ्यातले एकनिष्ठ मावळे जे होते, ज्यांनी घोळखिंडेचं नाव पावनखिंड म्हणून रूपांतरित ज्यांच्यामुळे झाले, त्यांनी जेव्हा महाराजांना सांगितले की महाराज तुम्ही फक्त गडापर्यंत चला आणि तोफ गोळ्यांचा आवाज होऊ द्या, जोपर्यंत तुमचा तोफ गोळ्यांचा आवाज माझ्या कानी पडत नाही तोपर्यंत गनिमांना मी ही खिंड लढू देणार नाही. आणि खिंड लढत असताना अंगाच्या रक्तात झालेली, अंगाची माऊस निघून गेलेली परिस्थिती असताना ज्या बाजी प्रभूंनी आपला जीव जोपर्यंत महाराजांच्या तोफगोळ्यांचा आवाज आपल्या कानी पडला नाही तोपर्यंत जीव सोडला नाही. आणि एकदाचा जेव्हा आवाज त्यांच्या कानी पडला की राजे हे गडावर सुरक्षित पोचले आणि ह्या बाजी प्रभूनं आपला जीव सोडला, ज्यांच्या रक्तानं त्या घोळखिंडेचं नाव हे पावनखिंड पडले, त्याच मावळ्याला सलाम या सगळ्या वरवाडे वासियांनी केलेला आहे, या मित्रमंडळाने केलेला आहे. तर चला त्यांचा आरास हा पावनखिंडीचा बघूया, नेमकी पावनखिंड कशी आहे ती. माझ्या राजाचा, माझ्या शिवबाचा इतिहास हा प्रत्येक मणी हा असला पाहिजे. माझ्या तरुण पिढीला माझ्या राज्यांबद्दल माहिती असलं पाहिजे, माझ्या राजांच्या मावळ्यांबद्दल माहिती असलं पाहिजे, माझ्या राजांच्या मावळ्यांमध्ये माझ्या राजांसाठी कोणी काय केलं. तर या ठिकाणी ज्या बाजी प्रभूंनी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं आहे, आपल्या रक्तानं ही पावनखिंड केलेली आहे, जिचं नाव घोळखिंड होते. आणि त्या घोळखिंडाच्या प्रवेशद्वारावर आपण आता आलेलो आहोत, जिचं नाव पावनखिंड ठेवण्यात आलं.
तर चला आपण या ठिकाणी गणेशाच्या आरासामध्ये आरास पाहण्यासाठी आपण जात आहोत. एक हुबेहूब प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. हीच घोळखिंड, ज्या घोळखिंडीमध्ये राजांना बाजीप्रभूंनी सांगितलं होतं की बाजीप्रभू तुम्ही फक्त राजे तुम्ही फक्त तोफांचा आवाज होऊ द्या, जोपर्यंत माझ्या कानी तुमच्या तोफांचा आवाज पडत नाही तोपर्यंत मी माझा जीव सोडणार नाही, मी गनिमांना तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाही. तर याच बाजीप्रभूंचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. ज्या वेळेस राजे गेले आणि बाजीप्रभू गनिमांशी भिडले, जेव्हा बाजीप्रभू हे गनिमांशी भिडले तेव्हा आपलं सगळं शरीर हे रक्तरंजित झालेलं होतं. आपल्या शरीराच्या मांसाचे गोळे हे खाली पडत होते. पण त्यांनी राजांना शब्द दिलेला होता की जोपर्यंत तुम्ही गडावर पोचत नाही, जोपर्यंत तोफ गोळ्याचा आवाज येत नाही, तोपर्यंत मी गनिमांना किल्ला चढू देणार नाही, सॉरी खिंड ही चढू देणार नाही. ही या खिंडीचं नाव घोळखिंड होतं, पण याच बाजीप्रभूंच्या रक्तरंजित इतिहासानं ही घोळखिंड पावनखिंड म्हणून संबोधली गेली. या एकट्यानं या आपल्या राजांचा जीव वाचवला. जोपर्यंत राजगडावर गेले नाहीत तोपर्यंत तोफांचा आवाज आला नाही, तर आपल्या या रक्तरंजित शरीरानं ते लढत राहिले आणि जेव्हा तोफांचा आवाज कानी पडला तेव्हा त्यांनी आपला देह त्यागला, गनिमांशी ते एकटे लढत राहिले. हाच इतिहास माझ्या सगळं मराठा बांधवांना कळायला पाहिजे, महाराष्ट्रीयन बांधवांना कळायला पाहिजे, तरुण पिढीला कळायला पाहिजे. याच उद्देशानं हा देखावा या ठिकाणी त्यांनी साकारलेला आहे. तर तिथेच आपण आहोत. ही घोळखिंड परिस्थिती पावसाची होती, पाणी चाललं होतं आणि तीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. या ठिकाणी वरवाड्याची जर शान म्हटली तर आमच्या सर्वांचे आदर्श असलेल्या तात्यासाहेब क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांचा हा पुतळा आणि त्याच्यानंतर त्याला अभिवादन करीत आपण या बाप्पांच्या देखाव्याकडे जाऊया. आपण घोळखिंडीचा भाग हा पार केलेला आहे. आता आपण मंडळाच्या आरासाकडे आलेलो आहोत. हा मंडळाचा आरास या ठिकाणी आपण बघत आहोत. या ठिकाणी राजे या ठिकाणी दाखवलेले आहेत. राजे आहेत. राजांनंतर ही बाप्पांची उत्कृष्ट अशी मूर्ती या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भाविकाला वाटतं की आपण एक सेल्फी घेतली पाहिजे, माझ्या बाप्पासोबत मी दिसलो पाहिजे आणि बाप्पाच्या सेल्फीमध्ये दंग असलेले हे सगळे भाविक. तर चला आपण बाहेर निघण्याच्या मार्गातूनही जाऊया. इथून एक चांगलं शिस्तबद्ध दिसतंय. या ठिकाणी स्वयंसेवकांची या ठिकाणी हजेरी पण. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या या राजाचा अभिमान माझ्या या महाराष्ट्राला आहे, माझ्या या तरुण मावळ्यांना आहे. माझ्या राजाचा इतिहास माझ्या येणाऱ्या पिढीला समजला पाहिजे, माझ्या येणाऱ्या बांधवांना समजला पाहिजे, माझ्या आरास बघण्यासाठी येणाऱ्या माता भगिनींना कळायला पाहिजे. येणारी पिढी जी म्हणते की माझा राजा कसा होता, माझा राजा कसा वागला आणि माझ्या राजासाठी माझ्या राजांचे मावळे कसे वागले, आपल्या राजांप्रती त्यांची निष्ठा कशी होती, हा दाखवण्याचा प्रयत्न करणारे हे वरवाड्यातील हे मावळे आपण या ठिकाणी बघू शकतो. यांच्या अथक परिश्रमानं या ठिकाणी हा सुंदरसा देखावा यांनी निर्माण केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या.